Shri Swami Samarth सर्वांना, welcome to my channel. आणि आज आपण बघणार आहोत की कास पठार जे साताऱ्याला आहे ते कसं आहे, त्याचं व्ह्यू कसे आहेत ते. तर आम्ही निघालेलो मुंबई विरारवरून संध्याकाळी सहा वाजता आणि हा घाटाचा लोणावळा आणि खंडाळाचा जो घाट आहे त्या घाटाचा रस्ता आहे. आणि खूप छान अशी जर्नी होती आमची, खूप एन्जॉय केलं. म्हणजे तुम्हाला मी काही मध्ये मध्ये टिप्स दिलेत ते नक्की फॉलो करा, कारण त्या खूप उपयोगी आहेत. नाहीतर जाऊन काही उपयोग होणार नाही, कारण खूप गर्दी असते तिथे. आणि मेन हे पावसाळ्यामध्येच कास पठारला जायला पाहिजे, कारण तिथे ते जे टेबल टॉप म्हणजे पठार आहे ते पठार असं पूर्ण फुलांनी, जंगली फुलांनी असं फुललेलं असतं. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही म्हणजे त्याच दिवशी संध्याकाळी सहा वाजता निघाल्यानंतर सकाळी साडेतीनला आम्ही साताऱ्याला पोचलो. एका लॉजवर अगदी दोन तासाची झोप घेतली आणि स सकाळी सातचं आमचं स्लॉट होता. तिथे स्लॉट वाईज आहेत आणि त्या स्लॉटचा सकाळी सात ते अकरा असा स्लॉट, अकरा ते नंतर असे तीन स्लॉट आहेत. तुम्ही सं सकाळी सातचाच स्लॉट बुक करा, कारण तोच बेस्ट आहे. त्यावेळेला गर्दी कमी असते आणि ऊन पण नसते, त्यामुळे बेस्ट होतं. अशी आमची जर्नी सुरू झाली. तिथे गेल्यानंतर तिथे सात वाजता आम्ही पोचल्यानंतर आपल्याला पार्किंग दिली जाते आणि त्या पार्किंगमध्ये गाडी पार्क केल्यानंतर किंवा जर तुम्ही तुमच्या प्रायव्हेट व्हेकल किंवा जर तुम्ही तुमच्या टेम्पो ट्रॅव्हलर ज्या पण गाडीने गेला असाल ती पार्क करून मग तुम्हाला त्यांच्या गाडीमधून, म्हणजे ही जी गाडी बघितली ती टेम्पो ट्रॅव्हलर जी असते ना, ही ही बसने तुम्ही तुम्हाला तिथे कास पठारावरती नेलं जातं. तिथे गेल्यानंतर तुम्हाला खूप मस्त असा व्ह्यू बघ मिळतो बघायला, म्हणजे डोंगर दऱ्या असं सगळं मिळतो बघायला आणि सगळी ग्रीनरी बघायला मिळते. इथे बुकिंग ऑफिसमधून तुम्हाला तिकीट घ्यायचं असतं. वन फिफ्टी रुपीज तिकीट आहे पर हेड. बारा वर्षाखालील मुलांना तिकीट नाही आहे, त्याच्यावरील मुलांसाठी तिकीट लागतं वन फिफ्टी रुपीज. हा मॅप आहे, या मॅपमध्ये कुठे काय आहे ते सगळं दिलेलं आहे. यांचे चार गेट आहेत, एक दोन तीन चार आणि चौथा जो गेट आहे तिथून तुम्हाला लिटरली दोन तास असं चालायलाच, म्हणजे दोन किलोमीटर सॉरी दोन किलोमीटरचं चालत जावं लागतं आणि नंतर तुम्हाला ते तलाव येतं आणि तिथे तुम्हाला पांढऱ्या कलरची कमळं बघायला मिळतात. सो I think तुम्ही चौथा गेट जर पहिला कवर केला तर बेस्ट असेल, कारण सकाळी सकाळी उन्हात चालायला जावं जायला नाही लागणार. आणि हा एक दोन तीनचा गेट आहे, इथे ही सगळी अशी फुलं तुम्हाला बघायला मिळतात आणि लिटरली तुम्ही स्वित्झर्लंडला आल्याचा अनुभव इथे घेऊ शकता. असं हे कास पठार आहे. तरीसुद्धा आम्ही आता ऑक्टोबरमध्ये गेल्यामुळे थोडंसं म्हणजे ऊन होतं, नाहीतर तुम्ही पावसाळ्याच्या सीझनमध्ये जर गेलात तर तुम्हाला खूप ऑसम असं क्लायमेट पण मिळेल तिथे.
पण आम्ही खूप एन्जॉय केलं. खूप सुंदर फुलं होती, खूप रील्स बनवल्या आणि मस्त मजा आली. म्हणजे डोळ्याला खूप सुंदर असं वाटलं. आम्ही सकाळीच गेलेले त्यामुळे एवढं प्रॉब्लेम नाही आला आम्हाला. आणि हा जो व्ह्यू आहे डोंगर दऱ्यांचा तो पण खूपच सुंदर होता. टोटल चार चार तासांचे स्लॉट्स असतात, पण तुम्हाला असं वाटेल की चार तास एवढं आम्ही काय करणार, पण चार तास पण अपुरे पडतात. एवढं सगळं बघण्यासारखं आहे तिथे. आणि खूप असं अवाढव्य असं खूप मोठं असं कास पठार आहे. तुम्ही जिकडे जाल तिकडे असं एन्जॉय आणि रील बनवाल, फोटो काढाल. एवढं सुंदर क्लायमेट पण आहे आणि एवढं सुंदर असं सगळं निसर्ग आहे तिथे. शुद्ध हवा आणि सगळं. आम्ही सकाळी गेलेले असल्यामुळे ना अगदी सगळीकडे अशी फुलांवरती झाडांवरती वगैरे दव पडलेली होती आणि सगळं ओलसरपणा होता, त्यामुळे खूप मजा आली. दुपारी थोडंसं असं ऊन लागतं कारण तिकडे काही शॅडो असे नाही आहेत, मोठी मोठी झाडं नाही आहेत, असं पूर्ण पठार आहे, त्यामुळे खूप ऊन लागतं. मध्ये मध्ये आम्हाला असा हा खेकडा पण दिसला.
बघा इकडे मावशी.
मावशी आम्हाला इथे कास पठारावर मस्त पिठलं भाकरी, नाचणीची भाकरी, तांदळाची भाकरी, आळूवडी, चटणी सगळं देत आहेत. मावशी नाव काय तुमचं? नाव काय मावशी?
हं?
नाव काय?
माझं वय सुंद सुंदराबाई.
सुंदराबाई.
मी काय तुम्ही कुठं आम्हाला.
पिठलं भाकरी, आळूवडी, रानची भाजी. ओरड. पिठलं भाकरी, आळूवडी, रानची भाजी.
हम्म.
नको. तुम्ही टाकाल WhatsApp ला.
इथे असं खाली असलेल्या गावांमधल्या बायका असं भाकऱ्या आणि आपल्याला खायची सोय करायला येतात. म्हणजे खरंच तिकडे खाण्या खायला असं काही मिळत नाही, पण ह्या लेडीज तिथून गावातून येऊन सगळ्यांना मस्त काय काय बनवून घेऊन येतात. म्हणजे पिठलं भाकरी, आळूवडी, चटणी, ताक म्हणा असं. पण खूप मस्त टेस्ट वाटली निसर्गामध्ये खाण्यामध्ये, त्याची मजाच वेगळी होती. मेन तर धियाला पण आवडलं, धियाने पण हे सगळं खाल्लं. आणि तुम्हाला मध्ये मध्ये काकडी, पेरू, मिरची, मीठ लावून वगैरे असं पण खूप मिळेल. तर त्यांना एक मदत होईल, त्या बिचाऱ्या एवढे मेहनत करतात उन्हामध्ये आणि एवढ्या लांबून येऊन तिकडे सगळ्यांना आपल्याला खायला घालतात. तर तुम्ही ते घेऊ शकता. आणि खरंच बघा किती निसर्ग सुंदर आहे आणि सगळं अगदी हिरवंगार आहे. असं वाटेल की तुम्ही खरंच म्हणजे स्वर्गामध्ये आलेला आहात, जन्नत.
आणि हे हे जे आहे हे कास पठारावरती तुम्हाला कोणते कोणते फुलं आहेत आणि त्यांची नावं वगैरे सगळे आणि फोटो वगैरे सगळे दिलेले आहेत. ही काही फुलं आम्हाला बघायला नाही मिळाली यातली, कारण ती थोडी मावळलेली म्हणजे खराब झालेली, ती स्टार्टिंगलाच असतात. तर तुम्ही जर ऑगस्टमध्ये गेलात ना तर तुम्हाला खूप छान व्ह्यू बघायला मिळतो आणि सगळी फुलं बघायला मिळते. आणि आणखीन एक टीप द्यावीशी वाटते, ती म्हणजे आम्हाला ॲक्च्युली दोन ऑक्टोबर म्हणजे बँक हॉलिडे, त्यामुळे आम्ही तोच दिवस डिसाईड केलेला. सो संध्याकाळी सहा वाजता निघून दोन तारखेला सकाळी सातचा स्लॉट घेतलेला. पण मी जेव्हा इथून माझ्या घरून जेव्हा मी बुकिंग करत होती स्लॉटसाठी, त्या मॅपच्या फोटोवरती तुम्हाला बुकिंग नंबर्स आहेत, मी डिस्क्रिप्शनमध्ये पण तुम्हाला बुकिंग नंबर्स देते. पण त्या बुकिंग नंबर्सची काही गरज नाही आहे. तुम्ही जर सकाळच्या सातच्या टायमाला जर गेलात तर तुम्हाला इझिली अवेलेबल होऊन जातं, बुक करायची गरज लागत नाही. पण नंतरच्या स्लॉटसाठी तुम्हाला बुक करावं लागेल, पण नंतरचे स्लॉट एकदम पॅक असतात. आम्हाला जर इथून मी फोन केला तर मला बुकिंग नाही मिळालं, त्यांनी सांगितलं सगळे स्लॉट पॅक झालेले आहेत, नाही मिळू शकत बुकिंग आणि त्या बुकिंगशिवाय तुम्ही एंट्री नाही घेऊ शकत. सो मग मला एकाने सांगितलं की फोनवर की मॅडम तुम्ही सात वाजता या, म्हणजे सात वाजता तुम्हाला डायरेक्ट एंट्री मिळू शकेल, दुसऱ्या टायमाला दुसऱ्या स्लॉटला तुम्हाला डायरेक्ट एंट्री नाही मिळणार. त्यांना मी म्हटलं मी मुंबईवरून येते, तर त्यांनी मला असं सजेशन दिलं. सो आम्ही लिटरली साडेतीनला सकाळी पोचून पण अगदी दोन तासाची झोप घेऊन सातच्या स्लॉटला आम्ही हजर होते आणि त्यामुळे आम्हाला खूप छान असं व्ह्यू बघायला मिळालं, गर्दी पण कमी मिळाली. तर तुम्ही पण जाणार असाल, जर तुम्हाला बुकिंग नाही मिळालं तर तुम्ही सकाळच्या स्लॉटला डायरेक्ट जा, बेस्ट आहे तेच, ऊन पण नसतं. आणि नंतरच्या स्लॉट स्लॉटसाठी काय झालं, आम्ही परत असताना परतीच्या प्रवासाला असताना आम्हाला एक नोट केला आम्ही की नि असे ट्रॅफिक जाम झालं होतं पूर्ण रोडला, म्हणजे जे नंतरच्या स्लॉटवाले जे होते ना त्यांचे सगळ्यांचे असे गाड्यांचीच लाईन होती, एवढी गर्दी झालेली होती.
गेट नंबर चारला जातोय आता आम्ही. लांब आहे थोडं, म्हणजे दोन किलोमीटर जायला, दोन किलोमीटर यायला, आणि म्हणजे एक तास लागणार आहे. आणि तिकडे कमळ आहेत आणि तलाव आहे, म्हणून म्हटलं जाऊया. खूप मोठा एरिया आहे, दमायला होतं चालून चालून, पण बघून खूप मन असं एकदम सुंदर वाटतंय. बघा किती सुंदर वाटतंय. अशी फुलं आपल्याला बघायला नाही मिळत आणि असा निसर्ग सुंदर कुठे बघायला मिळणार आहे मुंबईमध्ये आपल्याला. हा असा निसर्ग बघायला मिळतोय, सुंदर सुंदर कलरफुल फुलं मिळत आहेत बघायला, म्हणून एवढी गर्दी आहे. स्लॉट्स आहेत सात अकरा वगैरे संध्याकाळचा दुपारचा असं, पण सातच्या स्लॉट बेस्ट आहे, कारण जास्त ऊन झालं की मग जमत नाही आपल्याला, कंटाळा येतो चालायला वगैरे उन्हात. आता तर नऊच वाजलेत, तरी सुद्धा एवढं ऊन आहे. म्हणजे आम्ही सातचा स्लॉट घेतलेला आणि नऊ नऊ वाजलेत आता. आमचा हा शेवटचा चौथा गेट आहे, जे आम्ही कमळं बघायला चाललेत. किंवा छत्री, ज्यांना उन्हाचा त्रास होतो, सनबर्न वगैरे, त्यांनी कॅप किंवा छत्री वगैरे अशी कॅरी करा. घालून या, कारण रस्ता असा आहे ना. हे बघा, शूज घालून या, शूज घालून या. रस्ता असा थोडासा दगडांचा आणि खडकाळ आहे. शूज एकदम कम्फर्टेबल असतील, चप्पलने तुम्हाला त्रास होणार. असं रस्त्यामध्ये खायला मिळते काकडी.
अपने दो कौन दो कौन सा लेना निकाल दे.
सॅटर्डे संडेला सगळं बुकिंग फुल असते, तर तुम्ही जर सॅटर्डेला, संडे किंवा बँक हॉलिडेज वगैरे अशा दिवशी जर येणार असाल तर ह्या माझ्या टिप्स आहेत त्या फॉलो नक्कीच करा. कारण आणि खरंच ज्यांना फोटोग्राफीचा खूप शौक आहे, आवड आहे, त्यांना खूप मजा येईल इथे, कारण सगळं कॅमेऱ्यामध्ये त्यांना कॅप्चर करता येईल. फायनली आम्ही पोचले तलावाजवळ, जिथे मस्त छोटी छोटी वेगळीच अगदी छोटी छोटी अशी कापसासारखी कमळं होती आणि पूर्ण तलाव असा भरलेला होता कमळांनी. एकदम जवळ जाऊन देत नव्हते, तिकडे पोलीस वगैरे होते, काही प्रॉब्लेम होईल म्हणजे इन्सिडेंट होईल म्हणून असं. पण हे पूर्ण तलाव व्हाईट कमळ, छोटी छोटी कमळं होती, व्हाईट तलावानी, व्हाईट कमळांनी भरलेलं होतं हे तलाव. ही छोटी छोटी अशी कापसासारखी होती ती कमळं, खूप सुंदर वाटत होती ती. म्हणजे ही बघायला मिळत नाही कुठे, इथेच तुम्हाला बघायला मिळतील फक्त, अशी ही कमळं होती. आणि नंतर मग परत आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो, म्हणजे त्या चार नंबर गेटवरून परत मेन गेटवर यायला. आणि हा जवळजवळ एक तास म्हणजे लागतो ह्या चालत जायला आणि यायला. सो तुम्ही हा फर्स्ट कवर करा.
हा क्लायमेट बघ, रोड बघ,
असा हे कास पठार खूप सुंदर होतं आणि आम्ही खूप एन्जॉय केलं, खूप फोटोग्राफी आणि खूप मेमरी घेऊन आम्ही परत घरी परतीच्या प्रवासाला निघालो.
वरती ढग बघ ना, मस्त आलेत व्हिडिओ मध्ये.
साताराचा रस्ता जो आहे तो एकदम सुंदर आहे, एकदमच सुंदर. घाट पण सुंदर आहे आणि सिटी पण खूप सुंदर आहे. ही बघा दिसतेच आहे समोर. आणि क्लायमेट पण खूप सुंदर होतं तिथे, अशी ढग वगैरे, फोटो खूप सुंदर येणार ह्या क्लायमेटमध्ये. आणि आम्ही लोणावळ्याला पोहोचलो आणि एन्जॉय करत करत परत घरी आलो. Thank you so much video पूर्ण बघितल्याबद्दल. आणि तुम्ही पण जा, पण मेन तुम्ही ऑगस्टमध्ये ट्राय करा. ऑगस्टमध्ये खूप छान क्लायमेट असतं आणि तुम्ही एन्जॉय करू शकाल. तुम्हाला जर काही क्वेरीज असेल तर तिकडे मी नंबर दिलेत, कॅप्शन चेक करा, नंबर दिलेत, त्या नंबरवरती कॉल करून काही विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता. Thank you so much. See you in next video. Bye bye. Shri Swami Samarth सर्वांना.